नमस्कार मंडळी, मी कोकणी व्लॉगर स्वागत करते थर्टी डेजच्या चॅलेंजमधल्या माझ्या सातव्या दिवसामध्ये. तर घराकडे वगैरे येले कॉलेजमधनं आणि आज जरा घायच होती, तर आज जाऊचा होता आपल्या हुंबरट प्रीमियर लीगला, म्हणजे आपल्या गावांना पूर्ण लीग भरवलेली होती. तर यंदाचा हिचा होता आता पाचवा वर्ष आणि पूर्ण कणकवलीच्या तालुका मर्यादित भव्य दिव्य असे ना टेनिस बॉलचे ओव्हरआर्मचे स्पर्धा होते आणि या ठिकाणी नऊ, दहा आणि अकरा जानेवारी असे तीन दिवस असत. तर आजचं त्याचं पहिलं दिवस होतं, तर या ठिकाणी त्याचा रोख रक्कम पारितोषिक असा पन्नास हजार रुपये, तर खूप मोठी असा. आणि हुंबरट ग्रामस्थ मित्रमंडळ आणि त्याचबरोबर सर्वच मान्यवर आणि यांच्या सगळ्या क्रीडाप्रेमींमुळे ही लीग आपली पार पडतात. तर हीच आपल्या गावाची लीग बघूसाठी आज मी इलेलो आहे आणि या ठिकाणी इल्यानंतर आपले मॅची वगैरे जर चालूच होते, तर कणकवलीच्या पूर्ण जे खेळाडू असत त्यांच्या मर्यादित असे ही मॅची असत आणि तब्बल दहा ते बारा टीम या ठिकाणी सामील असत. तर आपण इल्यानंतर एक टॉस उडवण्याचा क्षण चालू होतो, तो एक सुंदर असं क्षण घेतला आणि त्याच्यानंतर आपला तुम्ही नियोजन बघू शकता, तर सुंदर असं नियोजन असा. आणि त्याचबरोबर विशेष बाब म्हणजे ना या ठिकाणी ही सर्व मॅच असताना ती लाईव्ह स्वरूपात दाखवली जातली आणि ती आपल्या यूट्यूब चॅनलला खाली ती लिंक दिलेली असा, त्या ठिकाणी जावा आणि ह्या पूर्ण मॅचींचा अनुभव आणि आनंद घ्यावा. त्या ठिकाणी आपण बघू शकतास की कसा सुंदर असा हुंबरट ग्रामस्थ मित्रमंडळाने नियोजन केलेलं असा. तर ह्या ठिकाणी आठ ते दहा दिवस आणि त्याच्यापेक्षा जास्त दिवस मेहनत या ठिकाणी केली जाता आणि त्यानंतर अशा प्रकारची खेळपट्टी आणि सर्व तयार होता. तर अशा प्रकारे सुंदर असा नियोजन असा आणि त्या स्वरूपात नियम आणि सर्व अटींच्या बाह्य अशा प्रकारे हे सुंदर असे सामने खेळवले जातात. टेनिसचे मॅची म्हटलं की कॉमेंट्री इलीच आणि मालवणी कॉमेंट्री म्हणजे जीव की प्राण. तर आपण सुंदर अशी फेमस अशी आपल्या कॉमेंट्रेटर करून मालवणी कॉमेंट्री ऐकाया.
व्हीएनटी मनोज इलेव्हन तयार होईल दर्जेदार गोलंदाजी, आउटसाइड ऑफ स्टंप क्रिकेटचा ब्रह्मास्त्र. आणि क्रिकेट किती मॉडर्न झाला तरी ह्या चेंडूवर नसलेला प्रत्युत्तर परत एकदा मैदानात दिसला.
तर सुंदर अशी कॉमेंट्री ऐकले वगैरे आणि इले आपल्या रामाबाईकडे. तर रामाबाई आपल्याकडे ग्रामस्थ मंडळात काम करीत होतो. तर या ठिकाणी असे सुंदर असे मॅची वगैरे बघले आणि नंतर निघाले घराकडे जाव. तर घराकडे वगैरे गेले आणि आपला काम सुद्धा होताच. तर अशा प्रकारे आपले करडाचे असत ना ते वरंडी वगैरे आणूचे होते. तर घराकडे वगैरे येईल आणि सपासप करंडाचे वरडी आणूक लागले. तर पूर्ण व्लॉग कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्लॉग आवडला असत ना तर फॉलो नक्की करा.